लोकसभा निवडणुकीची उमेदवारी वेळीच जाहीर झाली नसल्यामुळे महायुतीचे नेते छगन भुजबळ प्रचंड नाराज झाले आणि त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली. त्यानंतर ओबीसी समाज खवळला आणि त्यांनी थेट इशारा दिला, एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार आम्ही पाडणारच असा निर्धार त्यांनी केला. भुजबळ काही बोलत नसले तरी ते नाराज आहेत आणि त्यांची नाराजी काढण्याचाही प्रयत्न होत आहे. नाशिकमधून आता हेमंत गोडसे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, पण वरवर सगळे काही ठीक दिसत असले तरी आतून काहीतरी गडबड मात्र नक्की सुरू आहे. जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघासाठी महायुतीच्या उमेदवारांचे अर्ज भरणे सुरू असतानाच दुसऱ्या बाजूला भुजबळांचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्यांच्या सोशल मीडियावर पेटवा मशाली अशा पोस्ट फिरत असल्याचे दिसून आले. यातून काही संदेश देण्याचा तर प्रयत्न होत नाही ना, अशी चर्चा आता होऊ लागली आहे. नाशिक जिल्ह्यातील नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचे अर्ज भरण्यात आले. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री गिरीश महाजन आणि मंत्री छगन भुजबळ उपस्थित होते. नाशिकमधून उमेदवार कोण असेल यासाठी साधारण दीड महिना प्रतीक्षा करावी लागली. यामध्ये अनेक राजकीय नाट्य रंगले. सुरुवातीला शिवसेनेची जागा असल्याने मुख्यमंत्री पुत्र श्रीकांत शिंदे यांनी कोणालाही न विचारता नाव घोषित केले होते. त्यानंतर राष्ट्रवादी आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी विश्वासात न घेता उमेदवारी जाहीर केल्यामुळे नाराजी व्यक्त केली. उमेदवाराचा वाद राज्यातील वरिष्ठांच्या सोबत केंद्रात देखील पोहोचला. केंद्राने राज्यातील मंत्रिमंडळातील वरिष्ठ नेते तसेच राष्ट्रीय पातळीवरील ओबीसी नेते छगन भुजबळ यांचे नाव दिले. मात्र राज्यातील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी नाव जाहीर करण्यास विलंब केला. उमेदवारी जाहीर होण्यास विलंब होत असल्याचं कारण देत छगन भुजबळ यांनी निवडणुकीतूनच माघार घेतली. माघार घेतल्यानंतर ओबीसी आणि समता परिषद यांनी बैठक घेऊन निवडणूक लढवण्याबाबत भुजबळांना सांगण्यात यावे असा ठराव संमत केला होता. भुजबळांनी मात्र याबाबतीत माघार घेत असल्याचे स्पष्ट केले होते. दरम्यान दोन हजार चौदाच्या पंचवार्षिक निवडणुकीत छगन भुजबळ आणि दोन हजार एकोणीसच्या पंचवार्षिक निवडणुकीत समीर भुजबळ या दोघांनाही हेमंत गोडसे यांच्या विरोधात पराभव पत्करावा लागला होता. यंदा मात्र भुजबळाचे नाव उमेदवार म्हणून जाहीर होत असल्याचे समजताच गोडसे यांनी तात्काळ मुख्यमंत्री यांचे निवासस्थान गाठले आणि उमेदवारीचा हट्ट धरला होता. भुजबळ समर्थकांनी आपल्या सोशल मीडियावर उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली असं एक वाक्य, तर दोन हजार चौदा अधिक दोन हजार एकोणीस बरोबर दोन हजार चोवीस असे आकडे लिहिले असल्याने मित्रपक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी संभ्रमित झाले आहेत.
यामुळे आता नेमकी कुठली मशाल पेटवली जाणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागून राहिली आहे.
तुम्हाला काय वाटतं? आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.